दोन वेळा तिथे टँकर पोहोचले, फक्त दोन दिवस, फक्त एक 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 पण ऐकून घ्या. आम्ही तिथे आहोत आणि आमची तिथे पाणी भरणारे ती लोक पण आहेत तिथे. फक्त दोन दिवस तुमचा टँकर गेलेला आहे तिथे आणि पण टँकर तुमची, एक मिनिट ऐकून घ्या, तुमचं ऐकून घेतलं ना आम्ही, शांतपणे ऐकून घ्या जरा. दोन दिवस टँकर गेला आणि टँकर तुम्ही बंद केला. त्या जाधव साहेबांना किंवा अं, आपले काय तुमचं नाव दुसरे ते विसामी साहेबांना तुम्ही सांगितलं होतं की मी टँकर बंद करतोय करून, टँकर बंद करतो म्हणून सांगितलं होतं का तुम्ही?
हे कोण आहे? राहुल बोलतो, आपले कॉन्ट्रॅक्टरचे मुलगा.
हा बोला.
त्याचे रेकॉर्ड आहेत माझ्याकडे.
एक मिनिट. त्याचं काम आहे तिथे टँकर त्याला बाकीचं काय करायचंय?
ते नाही, ते लोक काय आपलं टँकर दिला पाहिजे, पण बाहेर देतो ना, पण आपण ते कुठे
देतो यार, काय
साडेपाच दिवस तुम्ही किती
हा खूप जास्त बोलतो माहित आहे का?
टँकर तिथे किती वाजता घेऊन जात होता? मग नाही थांबू नका ना तुम्ही. दर दिवशी तुमचा तुमचा जो टाइम आहे ना, त्या साडेपाच साडेपाचचा टाइम की सहाचा टाइम जो आहे ना, त्या सहाच्या टायमाला तुम्ही एक मिनिट, सा- हा? हा, बोला बोला, या इथे.
एक टायमिंग फिक्स करून घ्या.
एक मिनिट, एक मिनिट, हा. तुमच्या समोर बोलतो. त्या दिवशी आम्ही जेव्हा तिथं आलो होतो वरती, हे पण होते ना?
होतं ना.
तुम्ही काय बोलले? तुम्ही सांगा टायमिंग किती वाजता, त्यावेळेला आम्ही तिथं पाणी पोहोचवतो.
साहेब, टाइम सगळं सांगितलेलं आहे यांना, यांची बनावट आहे.
नाटकं करता तुम्ही.
पहिल्यापासून हे बनावटी करते तर.
तुमच्याशी जेव्हा फोनवरती बोलणं झालं, त्यावेळेला तुम्ही काय म्हणाले की मला पाणी पोहोचवायचं की नाही पोहोचवायचं ते तुम्ही वरती कंप्लेंट करा.
हो, तुलाच
इसामेला मी बोललो फोन करून. आता तुम्ही सांगताय तिथं पाणी घेऊन गेले, एवढं खोटं बोलताय.
सगळं साहेब रेकॉर्ड दाखवा ना त्यांचा, बरोबर आहे.
काय रेकॉर्ड आहे तुमच्याकडं? कुठला रेकॉर्ड आहे तुमच्याकडं? मला दाखवा ना, तुमच्याकडे रेकॉर्ड आहे की नाही? मग कशाला खोटं बोलताय
याच्या पुढे ऐका, ते झालं.
अरे काय रेकॉर्डचे कामं करतो तुम्ही?
तुम्ही?
हाच माणूस आहे काय, एक नंबर तो लबाड माणूस आहे.
आणि मला फोन करून सहानुभूती देतात हे.
तो आता जेव्हा झालं, आता फिक्स टायमिंग करणे.
नाही, मला सांगा किती वाजता पाहिजे?
हा.
अरे किती वेळा- किती वेळा सांगायचं?
पोहोचवलं नाही त्याचं उत्तर द्या आम्हाला पहिला.
किती वेळा सांगायचं? दहा वेळा सांगायचं का ते?
उपकार करता का आमच्यावरती तुम्ही?
हे असं करतील म्हणून.
तुम्हाला किती वेळा सांगायचं?
एक काम करा, हे बघा.
हे अधिकारी ना ह्यांच्या लायकी नाहीये खुर्चीवर बसायचे.
नाही नाही.
हे खोटं बोलतात.
हाजे हाजे करता फक्त हाजे हाजे.
आणि मला फोन करून बोलतात मी बुद्धिस्ट आहे, मला तुम्ही असं अं, ह्याच्या न्यूज वरती का टाकलं म्हणून मला सहानुभूती दाखवतात.
मला पाठवलं.
हा?
जाऊ द्या, आता झालं.
अरे याला माणूस की आहे का पण?
तुम्हाला थोडं तरी माणुसकी आहे का? मी सगळं यांच्यावर साहेब, आदिवासी बांधव आहेत म्हणून हे लोक असं तुझ्या भाव करतात. सत्ताधारी तुमचं तुम्हाला पोचता का मला सांगा ना.
टाइम दिला होता ना, टाइम दिला होता, दिला नव्हता टाइम.
एक मिनिट मला जरा बोलू द्या. हे बघा, ऐका.
व्हिडिओ
झालं ते, हे बघा.
ते इसामेंना इथं आत्ताच्या आता ते घरी असतील, सुट्टीवर असतील, त्यांना बोलवा इकडं.
हँग होत आहे.
नाही, तो
साहेब, हे खोटं काय बोलतात पण?
तुम्ही किती खोटं बोलता हो जाधव साहेब, तुम्हाला थोडी तरी लाज वाटली पाहिजे.
माझ्या
बिनलाजी
हा?
अहो, पण तुम्ही नव्हतं का time
पण एक काम करा ना. नाही, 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 एक एक टाइम फिक्स करा.
हा.
त्या टायमाला जावं.
रोज गेलं पाहिजे.
हा, मग
हा.
आता रोज, आता रोज पाहिजे.
खात्री करायची. आणि याच्यापैकी
किती वाजता सांगा मला असं बोलतो.
मग हे किती वाजता आहे ना, त्या त्या तुमचा तो कोण आहे बोराडे, तो माणूस का बोल विचारतो मी पाच वाजता जातो, ते लोक नसतात.
यांच्यापैकी दोघांचे नंबर घे आणि तो जाईल, त्याला मला फोटो टाकायचा जीपीएसचा,
हा?
बरोबर.
किती वाजता गेला आणि किती वाजता निघाला.
तुमचे चालन बनत असतील ना?
अरे आपलं काय नाही पाहिजे.
आत्ताच्या आत्ता मला तुम्ही लिखित मध्ये द्या.
रेकॉर्ड सांगा ना, गेल्या टाइम दाखवा ना, असतात ना.
किती घर आहेत तिथे आपली?
आणि ते किती पण दोन घरं असू दे, तुमच्या घरात काम आहे ना तिथं पाणी पुरवठा करायचा. साहेब साहेब एक एक मिनिट साहेब, मी अजून एक हा साहेब हो, साहेब दोन
दिवसभरामध्ये
काढा जरा मला जरा बोलू द्या.
साहेब, दोन दिवसांनी पोहोचवतो म्हणून सांगितलं या लोकांनी, दोन दिवसांनी हे पण आम्ही ॲग्री केलं.
दिवसा अर्ध देता.
आता मला सांगा, सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की माझ्या घरामध्ये तीन हजार लिटरची पाणीची टाकी आहे आणि तुम्ही दोन दिवसातून दोन वेळा पाणी सोडताय की नाही?
हा.
यांनी काय म्हणतात माहितीये का मला फोनवरती, इसामेनी, त्यांचं कॉल रेकॉर्ड आहे माझ्याकडे, ते म्हणतात आम्ही परमनंटली सॉल्युशन काढणार आहे.
आपण काय करू?
मी विचारलं काय काढणार आहात? ते म्हणतात पाच हजार लिटरचं तिथं पाण्याचं टाकी बांधणार. काय गरज आहे पाच हजार लिटरची? त्यांना घरामध्ये नळ द्या ना.
तसं नाही बघ.
तुम्ही काय खर्च देणार आहेत का मला सांगा ना.
काय करतो ते तो सांगतो.
आता पण काय करता तुम्ही?
तुम्ही आतापर्यंत काय फॉलोअप केला ते सांगा.
नाही, घराघरात देणार पाणी, पण स्टोरेज साठी ठेवणार आहे टाकी आपली सिंटेक्सची, असं बोलतोय.
का ठेवताय तिथं घरामध्ये नळ द्या ना त्यांना. मग दे ना, द्या ना, कधी देणार आहे तुम्ही?
वाटलं चार्ज कोण आहे कोणाकडे?
शिंदे साहेब.
शिंदे साहेबांना तुम्ही एक काम करा, शिंदे साहेबांना भेटा एकदा, मी सांगतो तुम्हाला.
मग ह्यांच्याकडे नाहीये म्हणून यांनी लिखित मध्ये द्या म्हणा होता.
लिहून द्या.
आता आमच्याकडे होत नाही, आम्ही तुमची गाडी करतो. लिखित मध्ये द्या म्हणा. आज जर लेखी नाही दिलं ना, आम्ही इथून जाणार नाहीये, तुम्हाला कोणाला बाहेर जाऊ देणार नाही.
आज लेखी लिहून द्यायचं.
आम्ही पोलिसांना पण इन्फॉर्म केलेलं आहे.
आमच्याकडे होत नाही पुढे जाऊन त्यांनी लेखी द्यावं.
लेखी दिलं पाहिजे, नाहीतर खुर्ची खाली केली गेली पाहिजे. हा.
एक नंबर खोटारडा म्हणतात.
आपण आहे ना तीन दिवस म्हणजे आता हे गुरुवारी आलेलं, गुरुवारी आले ना, नाही, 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 दोन गोष्टी सांगतो, दोन वेगवेगळ्या गोष्टी.
दिवसा अर्ध देता. हा.
ते एक काय झालं, आपण ना फाईल बनवून पाठवली, म्हणजे लगेच इमिडिएटली पाठवली आणि ती ती मंजूर झाल्यानंतर मग ते आपण ते करणारच आहे. पण त्याच्या अगेन्स्टमध्ये आपण काय ठरलेलं की पाणी हा, मी सांगतो ना, पाणी देण्याचं ठरलेलं दोन दिवस दिवसाआड म्हणजे दोन
आता सध्या त्यांना पाणी नाही
तुम्ही ठरवताय पाणी द्यायचं.
का माहितीये का?
माझं घरात बघा ना.
का नाही, का माहितीये का सर, आता आपण शटडाऊन असतो ना, तीन दिवस शटडाऊन असल्यामुळे पाणी मिळत नाही, म्हणून आपण दिवसाआड पाणी केलेलं नियोजन नियोजन केलेलं.
ते जरा व्हिडिओ
आता नाही, आता आता मला एवढंच म्हणायचं आहे की किती टाइम म्हणजे टाइम कुठला त्यांना फक्त सांगा, सुटेबल सांगा, मग त्या त्या दिवशी लगेच टाकतो, त्या त्यावेळेस टाकतो.
बघा ना, जे काय जे काय बोलशील ते पूर्तता करायला लागेल.
साहेब, गेल्या बारी असं बोललेलं, लिहून देतो बोललेले आणि नंतर
एक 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 मिनिट थांबा जरा. ही ही जी आता गोष्ट ही गोष्ट विचारता गेल्या वेळेला तुम्हाला सांगितलं होतं ना?
झालेली ना गेल्या बारी? हीच गोष्ट झालेली.
त्याच्या सात वाजता ती लोक कामगार कामगार वर्ग आहे, दोन
आपल्याला लिहून दे बोललेलं.
वाजता टाइम पाहिजे.
सात वाजता त्यांनी सांगितलं होता आणि आता तोच प्रश्न तुम्ही पुन्हा उपस्थित करता.
सकाळ संध्याकाळी संध्याकाळी सात.
मग तो तुमचा तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्या कॉन्ट्रॅक्टरला काढून टाका ना.
हा?
तो सांगतोय तो
तुम्ही कमिशन खाता की नाही मला सांगा कॉन्ट्रॅक्टरकडनं.
आजपासून चालू कर.
खरं सांगा तुम्ही, खरं सांगा.
तिथं वर वर
काय?
कॉन्ट्रॅक्टरकडे तुम्ही टँकरचे पैसे खाता. मग तुमच्या कुठले कुठले काम आहेत ते सांगा बघू.
विशाल. विशालला जरा शांत.
नाही, पण तुम्ही आता सात वाजता आता सांगता, गेल्या वेळेला पण सात वाजता सांगितलं होतं.
तुम्ही संवेदनशीलता काय नाही, लोकांना पाणी नाही
तो काय सांगतोय तो आता
त्या खुर्चीवरती बसलेले त्यांना लाज वाटली पाहिजे थोडं तरी, शरम आहे की नाही?
काही लोकांचं म्हणणं होतं पाच वाजता द्या, काही लोकांचं ते
हो साहेब, काय
हो, सात वाजता तुम्ही पाठवा ना.
कुणाचे
काही लोक
एक काम कर. आज- आजपासून आजपासून विशाल, आजपासून सात वाजता टाकायला सांग.
मला लिखित मध्ये पाहिजे सर.
हो, थांबा जरा. साहेब, त्यांचं ऐका. हो, थांबा जरा, तुम्ही बोला.
हे रहिवासी आहेत.
एक मिनिट, ते आदिवासी लोक आहेत साहेब, ते स्वतः लोक इथं आले, त्यांचं ऐका तुम्ही.
थांबा ना.
एक मिनिट थांबा हो.
थांबा थांबा जरा.
सातला बोललेले सर तुम्ही आणि एक दिवसात दो- म्हणजे दोन दिवसानंतर बोलले.
एक दिवसानंतर.
एक दिवसाआड. आणि साहेबांना फोन केले ते शिंदे साहेबांना, ते बोलले की साहेबांना फोन करा नंतरच पाठवेल असं बोलले.
असं नाही बोलणार, माझं नाही बोलणार.
रेकॉर्डिंग आहे तुझी?
नाही, नाही, आता तुम्ही ऐकले सर. मला एक सांगा, ह्यांची कुठल्या कुठल्या यांच्याकडे अथॉरिटी आहे, काय करू शकतात हे? मला सगळ्यात पहिले
मला एक सांग, हे बघ, आता डेप्युटी इंजिनियर रजेवर आहे तुझे, तू आजपासून दिवसाआड देऊ शकतो का?
हो, शंभर टक्के.
ते स्पष्ट बोल. हा? का मला बोलायला लागेल शिंदे साहेबांना? मी बोलतो शिंदे साहेबांना.
नाही दिलं ना साहेब, त्यांना इथं फिरू देणार नाही आम्ही कुठेही. त्यांना ना घणसोलीमध्ये आणि रबाड्यामध्ये, नवी मुंबईमध्ये कुठं फिरू देणार नाही.
हो साहेब, जाधव साहेब, प्रॉब्लेम काय? डेली द्यायला प्रॉब्लेम काय? पंचेचाळीस घर आहेत.
तुम्ही काय घरातून देता का साहेब? हो जाधव, अहो, शटडाऊनचा दोन दिवस, चार दिवस, आठ दिवस.
शटडाऊनचा थोडा प्रॉब्लेम.
अहो, महिन्यामध्ये यायचा शटडाऊनचा प्रॉब्लेम, चार दिवस येते पाणी हे.
लेखी घेतल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. नवी मुंबई महानगरपालिकेच्या नावाखाली आम्हाला स्टॅम्प मारून यांच्या सिग्नेचरनी काय करणार आहे?
हे उपकार करून आलेली भाषा बोलतोय दरवेळेस आहे, असंच आहे साहेब.
हजार लिटरची टाकी असते, पंचेचाळीस घर डेली द्यायला काय प्रॉब्लेम तुम्हाला? द्या की घरातनं द्यायचं का?
नाही, नाही,
यांनी आज लिहून द्यावा आणि प- नळा पण येतील, हे पण सगळं करून द्यावं त्यांनी आज.
करणार आहात ना, लाईन
फायनल.
झाले हे पण.
माहिती आहे, ती क्लिप बघितली मी.
ते नाही, म्हणजे ते काय काय झालं?
सुभाष साहेबांना पण लिहून दिलं नाही त्या दिवशी.
त्याच्यामुळे आपण एक दिवसाआड
खेळ केला.
एक दिवस यायला पाहिजे ना, एक दिवस यायला पाहिजे.
हो साहेब, मी तुम्हाला एक सांगू का?
वीस दिवसापूर्वी झालेले फक्त दोन दिवस, दोन वेळा
हे लोक मी आरोप करतो, आरोप यांना माझ्यावर कंप्लेंट करायचं, पक्षावर काही करू द्या.
इसामे साहेब आणि हे हे सत्ताधारी पक्षाबरोबर फिरतात, तिथं पाणी घेऊ देत नाही. हे आमच्या निदर्शनामध्ये आलं, आमच्याकडे पुरावा आहे.
हा, हे फिरतात हे गाड्यावर.
हे गाड्यांवर फिरतात.
हो.
तुम्हाला हे हे लोक आदिवासी म्हणत आहेत म्हणून यांच्यावर भेदभाव करता तुम्ही.
तसं नाही.
ह्याचा असंच आहे मग. साहेब, एक वर्ष मला सांगा तायडे साहेब, एक वर्ष झालं की नाही? एक वर्षापासून हे झोपा काढतात का? फुकटचे पैसे खातात का पगार हे?
मी यांना काय, मी तुम्हाला सांगितलं ना, आजपासून तुम्हाला दिवसा टँकर बघा.
लेखी द्या आम्हाला.
लेखी पाहिजे सर.
बघा, काय अडचण असेल
पाणी आल्यावर टँकरचे काय पैसे असतील त्यांना पाठवा सांगा.
आणि दुसरी गोष्ट, त्यांच्याकडे अजून पाण्याचं कनेक्शन नाही गेलं. या नवी मुंबई महानगरपालिकेला लाज वाटली पाहिजे. दहा दहा हजाराची त्यांना बिल पाठवलेलं आहे.
कशासाठी बिल?
ते झोपा काढता का इथे?
इथूनच गेले असतील ना, पाण्याचं कनेक्शन
कनेक्शन नसताना कसं काय त्यांना पाणी बिल पाठवलं एवढं?
सर, तुम्ही बघितलं काय नळ आहेत आमच्याकडे? तेवढे नळच नाही, तुम्ही एवढे
तुम्ही एक अर्ज करून टाका इथं पाणी
किती अर्ज करायचं मला सांगा ना साहेब.
आणि तुम्ही ते बघणार होते, बघितलं की नाही? तुम्ही परत घेतली होती चेक करायला, बिलाचं परत बघितलं का? काय दिलं ना पुरा उत्तर दिलं?
पाण्याची टेस्ट करतो, ह्याची टेस्ट करतो.
जिथं पाकिटं भेटतात तिथे जाणारे अधिकारी आहेत ते.
गरिबांचं घेणं देणं नाही.
गरिबांचं काही घेणं देणं नाहीये.
त्या बिलाचं काय उत्तर दिलं का तुम्ही बाबा भरायचं नाही भरायचं ते?
हो, तुम्हाला आहे का? ऐकताय तुम्ही सगळ्यांचं बोलणं? मग काय उत्तर देत नाही का?
सांगितलं ना.
आजपासून तुम्हाला नाही, मी सांगतो ना तुम्हाला, आजपासून टँकर दिवसा आड देणार.
आम्हाला लेखी लिहून द्या, बस आम्हाला.
लिहून द्यायला लावा साहेब.
रिपोर्ट करायला आधीच सांगतो मी. हा.
दोन दिवसात टँकर नाही आला तर तुम्हाला खाली उतरून देत नाही आम्ही. आम्ही पत्र देतोय, तुम्हाला उतरून देत नाही.
आजपासून चालू कर संध्याकाळी.
ते लिहून द्या तुमच्या
एक काम कर, या दोघांचे नंबर घे हा, आणि त्यांनाच कॉन्टॅक्ट करायचा.
हा? फोन पण नाही उचलत साधा यांनी.
लेखी द्या ते
लेखी द्या आम्हाला. हो, लेखी लिहून घ्या.
या पाच दिवसामध्ये जर तुम्ही सॉल्युशनचा आम्हाला पत्र रिप्लाय नाही केलं तर आम्ही इथं मोठं उपोषण करू आणि कोणाला खाली खाली उतरू देणार नाही.
अं, मग ते आजपासून अरेंज करा, म्हणजे कसं आज तारीख बघ नाही हिशोब. आणि तीन नंबर
तारीख- तारीख काय नाही,
त्यांनीच थांबवलेलं आहे. त्यांनीच थांबवलेलं आहे.
सात वाजता. गोरे मारो आंदोलन.
अरे पण कशाला नाटक करता हो जाधव साहेब? नाटक करू नका ना. त्यांच्याकडे सगळे नंबर आहेत.
विशाल, मी काय म्हणतो, तुमचा सातचा टाइम चुकला किंवा काय झालं तर मला फोन करा.
हो ताई, जबाबदार व्यक्तीचा नंबर द्या.
सगळे सगळ्यांचे नंबर आहेत हो, हे नाटक करताय.
टँकरचा पैसा घर चालवतोय का काय?
हे हा आणि तो टँकरवाल्याला घरी काय घेणं देणं, पैसे हे लोक खातात.
टँकरवाल्याचा ठेका रद्द करा साहेब. दुसऱ्या टँकरवाल्याला.
टँकर अडवून ते पैसे हे लोक खात्यात वाटायला असं.
हा, ऐका, तो काय बोलला?
म्हणजे ते- ते जे काम केलं ते लवकर होईल.
दोन मिनिटं ऐका. त्यांनी काय सांगितलं, चार ते पाच टँकर गेले. हे हे म्हणतात की दोन टँकर गेले.
दोनच वेळा
चार टँकर कुठे गेले?
कुठे गेले?
कोणी खाल्ले?
सात सात वाजता
नाही, वेळ थांबून गेला म्हणजे
त्यांच्या घरी गेले असतील साहेबांच्या.
आज जे
घरी नाही, त्यांच्या घरी गेले ते.
ते पण त्यांचं ते बघून घ्या.
Obviously, आता ते चार पाच टँकर गेले.
एक टँकर
या नावाने गेले फक्त, यांना वाटलं कोणी विचारणार नाही.
एक टँकर तीन हजाराला.
यांच्यावर तीन हजार लागू करा टँकर नाही दिल्यावर.
काहीतरी
तीन टँकरचे पैसे नऊ हजार.
पाण्याचं कधी होणार टँकर
त्या दिवसात. म्हणजे आज एक
एवढे लोकं विनाकारण येतात का आपल्याकडे? काहीतरी प्रॉब्लेम आहे.
खाली करा, परत टँकर द्या, म्हणजे पूर्ण फुलफिल होते आजच्या दिवशी. म्हणजे दिवसा
आणि जमलं तर दिवसाला एक टँकर द्या, काय फरक नाही पडत.
पण ऐक, दुसरा
बरोबर ना?
हा, बरोबर, दिवसाला का?
रोज रोज टँकर पाठवा तिथं.
टाकी भरून नाही ना भरू, पण आपण तिकडे टँकर द्यायचं दिवसा आजपासून.
दिवसाआड नाही, रोज सांगा त्यांना, रोज रोज टँकर तिथं गेला पाहिजे.
हा.
रोज संध्याकाळी सात वाजता तिथं टँकर पोहोचला पाहिजे.
ऐका ना, टँकर टाका, पण दहा हजार लिटरची त्या ठिकाणी अं, टाकी बसवा.
नाही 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 टाकी नाही.
पाणी
नळाची- नळाचं
घरामध्ये कनेक्शन गेलं पाहिजे.
करतेच ना ते.
टाकी नको. त्यांनी हा तिथं लाख लिटरचं जरी बसवलं तरी नको, घरामध्ये कनेक्शन गेलं पाहिजे. कारण कसं माहितीये का? ते जे वर
किती वेळ लागेल? एक महिना,
या सहा महिन्याच्या नंतर ते मंजूर होईल. आता थोडी होणार आहे ते लगेच.
तुम्ही दररोजच टँकर पाठवला पाहिजे आता आणि लेखी लिहून द्या आता साहेबांचा ऐका आणि जाऊ.
हे हे सोपं आहे ना सर. आता हे आता
पण कुठपर्यंत आलं?
काय होणार ते मला नको सांगू. आजपासून पाणी दे.
नुसतं कारण सांगणाऱ्या महत्व आहे नाही.
हो, ते नाही, पण ते
तुम्हाला मी सांगतोय का, पहिली गोष्ट तुम- तुम्ही जोपर्यंत परमनंटली त्यांना घरामध्ये कनेक्शन, हा टाकीचा तिथं पाण्याची टाकी नको आहे आम्हाला. घरामध्ये टाकी कनेक्शन गेलं पाहिजे. ते कधीपर्यंत होणार आहे त्याचं लिखित मध्ये.
विशाल, विशाल.
आणि दुसरी गोष्ट,
आज हे साधा, मी काय सांगतो ते कसा विशाल.
साधा ते कशाला एवढं आश्वासन द्यायचं आहे?
आश्वासन देऊ
काय ते एवढं कशाला एवढं बोलायचं?
हा माणूस एवढा नाही विचारू, सांगतच नाही.
त्यांच्याकडे एवढा घमंडीपणा आहे ना, त्या साईड वरती पण हे माणूस आलेला तिथं. तिथं सुद्धा आमच्या बरोबर घमंडीने बोलले. आम्ही एवढं संवेदनशीलने बोलतो साहेब.
सहन केला आपलं जाऊ दे म्हणून राहिलं. सहकार्य करत नाही.
यांना सांगितलं होतं उदरक्षेची वाट बघू नका बाकीच्यांच्या, याच्यापेक्षा बाहेर बघायला लागले त्यांना काही दिवसांनी अजून.
अजून बघा, आज यात्रा होती, साहेबांची यात्रा होती, त्याच्यामुळे आम्ही शांत बसलो. साहेबांची यात्रा आहे आज ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात. तिथं निम्मे तिथं नाही म्हटलं तरी चार पाचशे लोक गेले. तिथं आले असते ना, खूप मुश्किल झालं असतं सगळं.
तुमची इच्छा आहे का असं काय करायचं सांगा, तसं करतो आम्ही लोक.
किती आपण शांत बसायचं?
आम्ही- आम्ही मुख्यालयामध्ये कशाला जायचं, हे कशासाठी आहे साहेब मला सांगा.
किती दिवस शांत बसायचं?
त्यांची निलंबनाची मागणी करायची, बाकी काय करायचं नाही.
होत नसेल सांगा मग
आम्ही आम्हा- आमच्या मनामध्ये आलं ना, एका दिवसात त्यांची निलंबन आम्ही करून घेऊ.
मग काय होणार आहे आपल्या माणसांना? आम्ही असं करणार का?
हे मान हलवतंय.
त्यांना कळलं पाहिजे ना थोडं तरी.
एक मिनिट.
मला फोन करून सांगतात.
त्यांनाही काही असतात पण साहेब हे बघा, पाण्याशिवाय चालत नाही.
मग
प्रत्येकाला पाणी आवश्यक आहे. तर पिण्याच्या पाण्यासाठी जर तेवढं हे करतात, तुम्ही तेवढं पाणी पिण्याचं पाणी कशासाठी?
वर्षभरापासून आम्ही पत्रव्यवहार करतोय, त्याचा तुम्ही पाठपुरावा केला पाहिजे ना.
ते लाईनीचं
साधी गोष्ट आहे. पिण्याच्या पाण्याची
आणि तुला हे बघ, तुला असं वाटतं ना का तुला काही जमत नाही, तो प्रॉब्लेम वरिष्ठांना सांग ना तुमच्या.
सांगा ना.
हा, हे बरोबर आहे साहेब.
सांगा ना साहेब, आम्ही तुम्हाला बोलणार पण नाही.
हा, बाबा, साहेब, मला अधिकार नाही विनाकारण हो म्हणू नको.
आणि होत नसेल तर सांगा आता.
ताकद आहे, अधिकार
आम्हाला लेखी द्या असं की आमच्याकडनं होत नाहीये.
एका वर जाऊ नये आता.
साहेब, ह्यांना लेखी लिहून द्यायला होता आम्ही इथून जाऊ.
मी सांगतो, तुम्ही जरा माझा ऐका.
नाही नाही, तुमचंच ऐकून आम्ही जातो. पण ह्याला लेखी लिहून द्या. ह्याला जाऊ देणार नाही.
प्रॉब्लेम कायमस्वरूपी सॉल्व्ह झाला पाहिजे असाच सल्ला देणार आहे.
शंभर नाही नाही मी काय म्हणतो साहेब,
सल्ला बरोबर आहे, पण ह्याला आज जाऊ देणार नाही.
होणार नाहीये ना, कोणाकडे जायचंय, माझ्याकडून होत नाही, तुम्ही यांच्याकडे जावा, हे पण त्यांनी लिहून दिलं पाहिजे.
आम्ही स्वतः
त्यांनी लिहून दिलं पाहिजे, आम्ही पुढे जाऊ.
होत नाही.
मग हे जे घनसोली
आश्वासन दिले हे पण लिहून द्यायला सांगा.
दहा वेळा खोटे आश्वासन दिले, पाणी टेस्ट करतो, हे करतो, ते करतो,
आम्ही बंद पाडू.
पाणी टेस्ट केलं नाही, काय नाही.
कंटिन्यू खोटं बोलते ते.
कुठे टेस्ट केलं पाहिजे दाखवा आम्हाला रिपोर्ट त्यांचा.
द्या रिपोर्ट कुठे आहे ते दाखवा.
केलंच नाही, हे भामटे लोक आहेत.
पाच टँकर बोलते तर तीन टँकरचे पैसे घरी पोहोचले का काय की?
हो दादा साहेब.
साहेब, दुसऱ्या पक्षाचे लोक आले असते, तुम्ही बघितलात साहेब, तुम्ही वरिष्ठ आहेत, लोक कशा पद्धतीने आक्रमक होतात, अक्षरशः सगळं फेकून मारतात.
लगेच ताबडतोब.
आमच्यामध्ये तुम्हाला काही निदर्शनामध्ये आलं का? हे वंचित बहुजन आघाडीची अशी आम्हाला शिकवणूक आहे. आम्ही संविधानिक मार्ग मार्गाने आम्ही जातो, त्याचा हे लोक चुकीचा फायदा उचलतात का मला सांगा ना.
त्याचं पाणी
हा?
दोन दोन दिवस फक्त टँकर आले, दोन टँकर आले.
माणसांना जगण्यासाठी जे मूलभूत गरजा आहे, संविधानिक त्यांना अधिकार आहे, हक्क आहे.
पाच चार की पाच वेळा क- म- आम्ही टँकर टाकले करून, याचा अर्थ का उरलेले तीन तीन टँकर त्यांनी ब- मग असेच बिलं लावतात ना तुम्हाला.
म्हणजे पाच वाजता गेलेच का आपण?
हे वाटून टाकतात पैसे हे आणि ते हिसाबे.
सातच्या टाइम मध्ये पाचला गेले का तुम्ही?
आणि साहेब, तिकडची जे बाथरूमची अवस्था,
आजपासून
कशाला वेळ होता तर आधीच करायचं ना.
बाथरूमची, तायडे साहेब, एक प्रश्न आहे तुमच्याकडे पण आहे. तुम्ही बोलले बाथरूमचे जे प्रश्न मी तुम्हाला बोललो होतो गेल्या वेळेला, सॉल्व्ह नाही झालं साहेब.
लेखी लिहून द्या तुम्ही.
हा, लिकेज म्हणजे पूर्ण ते आतमध्येच पाणी येतं तिथं, लिकेज काय होतच नाही. सांगा ना ते बाथरूमचं सांगा गणेश.
कचरा कुठली बोलली आणि कचरा कुठे आणि साफसफाई करायला पण नाही येत तिकडे. जेव्हा फोन करणार तेव्हा फोन स्विच ऑफ करणार.
तो जो
साहेब, आम्ही नेहमी नेहमी यांच्याविषयी घेऊन यायचं का साहेब आम्ही इथे?
कुठला आला हे आपला साईबाबा?
तो सिंग आहे ना, ते सिंगचा कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करा, दुसऱ्या माणसाला द्या. तो सिंग पण एवढं साईनगर मध्ये पण तोच प्रॉब्लेम आहे आणि त्या ते कसले पैसे घेतात हा?
बाथरूम तसंच फाटलेलं शंभर शंभर कसले घेतात ते लोकं?
वर आतमध्ये बाथरूम मध्ये छत्री घेऊन बसावं लागतं.
किंवा हे लोक प्लास्टिक टाकतात बाथरूम मध्ये, हे लोक.
नाही, नाही, शंभर रुपये?
आणि हे नवीन काय शहर, स्वच्छ शहर काय म्हणतात ना हे?
कचऱ्याचे कुणाला द्यायचे शंभर रुपये?
बाथरूमचे.
बाथरूमचे शंभर रुपये कशाला?
का द्यायचे पण?
द्यायचे साफ करून.
महानगरपालिका काय करते मग?
महानगरपालिका काय करते?
पैसे येतात पैसे
अरे यार, वो साई बाबा नगर का कंटेनर टॉयलेट लीकेज है, तुमको मैसेज दिया है क्या? अभी खुद आना पड़ेगा उधर.
तुम्ही लिहायला चालू करा.
साई बाबा नगर का जो कंटेनर टॉयलेट है, वो लीकेज है उसमें ऊपर से.
तुम्ही लिहायला लिहायला चालू करा, नाही तर मी
हाँ, तो कभी करेगा वो?
हार्ड व्हायला लागलं. सांगा.
अरे जब भी तोड़ेंगे जब भी तोड़ेंगे तब तक क्या लोगों ने भीगने का है क्या? वो कल कल तक होना चाहिए वो.
बस लाज नाही.
आता नाही का, सुट्टी नाही.
हाँ?
आज सुट्टी आपण केली.
त्याला उभा होत नाही.
देख लेना नहीं, इधर दस लोग आए मेरे पास, पचास लोग.
नको नको.
साईनगर.
कल कल तक कल तक वो क्लियर होना चाहिए, नहीं तो मैं रिपोर्ट कर दूंगा
नाही, लिहून घेऊन
और उसका पेनल्टी भी लगेगा.
तो द्यायचं नाही.
आज
नाही, ते लिह- लिहायला तर चालू करा.
कल मेरे को फोटो आना चाहिए उसका.
हा सिंककडे कुठल्या
तुम्ही लिहायला चालू करा ना साहेब. हा? काय
नाही, नाही, स्वच्छता सोडून काही
तुम्ही लिहायला चालू करा बोललो मी तुम्हाला.
मायनर लिकेज असेल हा, पण ते कंटेनर काढून फक्त बांधायचं.
तू एवढा घमंड नको करू, तू लिहायला चालू कर.
तोपर्यंत अहो,
सांगितलं उद्यापर्यंत नाही झालं तर चालू करतो काय.
आणि हे पाण्याचं
लाईव्ह चालू आहे.
सगळं साहेबांकडे ढकलायला लागलं. लिहून द्या म्हणलं. हे त्यांना होत त्यांना होत नसेल ना, त्यांनी सांगावं, नाही तर लिहून द्या, आम्ही एक दिवस आड कंटेनर पाठवतो म्हणून.
साहेब, जायचंय.
तुम्ही पाठवताय ना, तेच लिहून द्या.
लिहून द्या, आम्ही जातो निघून इथनं.
काय लिहून पाहिजे तुम्हाला?
एक दिवस.
एक दिवसाआड पाणी पाठवतो बाबा.
पाणी रेग्युलर देणार.
हा, ते- हा.
तुला तुला जमणार आहे ना? एक मिनिट. तुला जमणार आहे ना? जमत असेल ती जबाबदारी घे, नसेल जमत मला सांग, मी शिंदे साहेबांशी बोलतो.
साहेब, रेग्युलर पाणी देणार.
आणि हे केलं पाहिजे आपलं. जमणार म्हणजे मेहरबान नाही करत आपण, आपलं कामच आहे लोकांना पाणी देणं.
परमनंट पाणी पुरवठा होईपर्यंत एक
कायमस्वरूपी कायमस्वरूपी कधीपर्यंत देणार ते पण विचारा.
ते पण त्याच्यामध्ये
फोन फिरवायला लागले.
अशा प्रकारे
पाणी आहे. विनाकारण
लढाऊ कार्यकर्ते आहेत.
साहेब, मी एवढी चीड उगत नाही. हा माणूस एवढा फ्रॉड आहे ना, एकदम फ्रॉड माणूस, कंटिन्यू बनवत राहतो. सत्ताधाऱ्यासोबत फिरून बनवा बनवीची सवय लागले.
नाही, याच्यात काही पक्षात
नाही नाही आहे साहेब.
आहे साहेब.
फिरताना आम्ही हा?
आम्ही बघितलंय. त्या सुधाकर सोनाच्या गाडीमध्ये फिरतात हे लोक तिथं. का ते सत्ताधारी?
रिस्पेक्ट करतो म्हणून ज्या दिवस त्यांना रिस्पेक्ट संपला, त्या दिवशी विषय संपला.
नाही, पण असं कोण कोणाचं पाणी नाही अडवत.
पाणी दिलं पाहिजे हो साहेब.
नाही होत तर घरी बसावं ना. खुर्ची खाली करून घरी बसावं अशा माणसाने.
तेवीसला सुरुवातीला आलो होतो, तेव्हापासून आता हा सातवा नऊ महिने झाले. एखादी प- प- छोट्याशा चार ते चाळीस घरांना पाणी पुरवठा करण्यासाठी एक नऊ महिने, एक वर्ष जातं.
बिलं बरोबर आहे का टायमाला?
टँकर पाठवून देतात.
आणि जे पाणी
तिथे एक टँकर पाठवायला काय अडचण आहे?
एक टँकर सोडून द्या, जिथे पाणी पाण्याचं कनेक्शन नाही आहे आणि तिथे त्यांना पाण्याचं बिल पाठवत
आठ दहा दहा बिलं चालतात.
पाण्याचं कनेक्शनच नाही, त्यांना बिल पाठवत
बघून घेते स्टँड कॅन्सल करून टाका रिपोर्ट.
अशा प्रकारे हे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते तुम्ही बघू शकता.
ठीक आहे, ते ते- त्यांना जाऊ द्या, मी सांगतो काय.
नाही, लिहून पण आणि तिथं खरंच प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही होत आहे ना, त्याच्या मागील वीस पंचवीस वर्षापासून जे महानगरपालिका सगळं रिटर्न त्यांचं त्यांनी बघून घेतील आणि त्यांचा त्यांनी पाण्याचा जे काय प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेतील.
धरा, धरता.
टॅक्स कसं बिल पाठवता बरोबर?
टॅक्स ग्रामपंचायतीपासून टॅक्स भरत आलेले लोक.
एक काम करा, एक लेटर रेडी करायचं ते आपण अं, वंचित यांचं ते
सुधावर वर जा, ते थांबतील खाली, देतो यांच्याकडे पत्र.
झालं का? अजून आहे?
नाही बघा, त्याच्यामध्ये हो दादा साहेब, मी तुम्हाला सांगतो.
पॉईंट आहे का नाही? आजूबाजूला जाऊन काय तर
एक एक पहिली गोष्ट, पाणी जे तुम्ही आता टँकर पोहोचवताय ना, ते दिवसाला पोहोचलं पाहिजे. एका दिवसाला रोज रोज संध्याकाळी सात वाजता पोहोचलं पाहिजे.
नळासाठी काय
तिथं पाणी दिलं तर तिथल्या सही घ्या, नंबर आणि सही.
नाही होत ना?
त्यांना
आडवा पण धरलेला होता.
तुला काय
तुम्ही जावा त्यांच्या.
नाही होत ना?
तुम्ही मदत करा त्यांना सांगायला.
झाला का?
नाही नाही जावा.
संध्याकाळी सात वाजता बरोबर पाणी आलं पाहिजे.
थांबा. आता आडवा धरलाय.
जो कोणी नागरिक असेल सही नंबर, सही आणि नंबर.
झालंय का?
आज इथं परवा.
तुला काय
आलं? आलं ना गं? कंपनीत आणावं लागतं पाणी. झालं का?
आता तुम्ही लेटरमध्ये आम्हाला
हा?
कोण नाही आता, कोण नाही.
दररोज पाणी पोहोचलं पाहिजे आम्हाला इथं दोन दोन
आडवं केलं.
आता नगरसेवक कुणी नाहीये आणि त्यांचा प्रश्न नाहीये.
आता आलं का? ठीक आहे ना?
जेवढे लोक येणार आहेत ना, जवळपास दहा एक लोकांची तरी सही, त्यांचे नंबर आणि नाव त्याच्याकडे रजिस्टर द्या. तो तुमच्या तुमचा माणूस आहे.
आमचा रजिस्टर ठेवा पाहिजे तुमच्याकडे. एक रजिस्टर तुम्ही ठेवा आहे तुमच्याकडे. टँकर आला ना की यांची सही घ्यायची आणि नंबर घ्यायचा.
आणि जे परमनंटली प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार त्याचे कुठपर्यंत आलाय आणि पर्यंत करणार ते किती दिवस लागणार आहे
कधीपर्यंत करणार?
ते मी सांगतो त्यांना.
ते तुम्ही त्याच्यामध्ये आम्हाला लिहून द्या.
काय प्रस्तावित काम आहे ते सांग. ते किती दिवसाचं तो कमिटमेंट नाही करू शकत त्याच्या हातात.
जे काय पॉसिबल
प्रोसेस प्रोसेस केले हे तरी लिहून द्या.
प्रोसेस चालू आहे ते कुठं
मी सांगतो तुम्हाला.
दररोज पाणी येतं तिकडे सकाळी.
आहे पण पाणी सोडायला
पाणीच नाही येत.
नाही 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 दुसरं आणलं तर आम्ही घ्यायचंच नाही ना, असं थोडी घेणार ते.
सांगायचं पाणीच नाही, आम्हाला काय माहिती पडत नाही.
हो. बोलू नाही.
आम्ही ग्राउंड लेवलला साहेब त्या ठिकाणी ना प्रत्येक वेळेला हे आहे ना, त्याची जे प्रत्यक्षामध्ये आम्ही पाहणी करतो झाल्यावर साहेबांना विचारा, काय परिस्थितीमध्ये त्यांना अंडी कळशी घेऊन आहे ना, कंपनी कंपनी फिरावं लागतं.
बोलले मी त्यांना
काय म्हणतात तो?
ते काय आहे?
आणि साफसफाई एक महिना झाला.
अमृत महोत्सव.
नाही, मी माझ्याकडे असतो पहिल्यापासून.
काय आहे?
हा.
हम्म.
बोलतो मी यांना जाऊ द्या.
परत नाही आलं, ते पण नाही आले.
तो देतोय ना, एवढे लोक कशाला विनाकारण
नाही नाही साहेब.
साहेब असं कसं म्हणता तुम्ही एवढे लोक?
सगळं काय आला करते साहेब.
दीड वर्षापासून चालू आहे ते. एवढे शूटिंग बंद करायचं सांगतो.
ठीक आहे.